उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांनी रस्त्यावर नमाज पठणास विरोध दर्शवलाय. रस्ते चालण्यासाठी असतात असं म्हणत योगी आदित्यनाथ यांनी हिंदूंकडून शिस्त शिकण्याचा सल्ला सुद्धा दिलाय. पीटीआय वृत्तसंस्थेला दिलेल्या मुलाखतीमध्ये विविध राजकीय मुद्द्यांवर योगी आदित्यनाथ यांनी भाष्य केले. दरम्यान अलीकडेच मेरठमध्ये रस्त्यावर नमाज पठणास पोलीस प्रशासनाने विरोध केला, याबाबत प्रश्न विचारला असता योगी आदित्यनाथ यांनी प्रशासनाच्या भूमिकेचं स्वागत केले. त्यांच्या मुलाखतीनंतर आता एमआयएमचे नेते खासदार asaduddin owaisi यांनी सुद्धा प्रत्युत्तर दिले. नेमकं हे प्रकरण काय, योगी आदित्यनाथ काय म्हणाले आणि यावर ओवेसींचं उत्तर काय होतं हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. नमस्कार, आपण पाहताय Loksatta live. योगी आदित्यनाथ यांनी मेरठ प्रशासनाने जाहीर केलेल्या आदेशाचं समर्थन केले. मेरठमध्ये जे आदेश निघाले ते बरोबरच आहेत. रस्ते चालण्यासाठी असतात, जे लोक हे बोलतात त्यांनी हिंदूंकडून शिस्त शिकायला हवी. प्रयागराजमध्ये महाकुंभ मेळ्यासाठी सहासष्ट कोटी लोक आले होते. कुठेही लुटमार, हल्ले, छेडछाड, तोडफोड, अपहरण असले प्रकार झाले नाहीत. ही धार्मिक शिस्त आहे. कोट्यावधी लोक श्रद्धेने आले, महास्नान केलं आणि आपापल्या घरी परतले असं मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ म्हणाले होते. दरम्यान यावरती asaduddin owaisi यांनी काय म्हटले हेही आपण पाहूया.
सर, योगी जी कह रहे हैं कि सड़क नमाज पढ़ने की जगह नहीं है, सड़क नमाज पढ़ने की जगह नहीं है, छियासठ करोड़।
हाँ हाँ तो फिर हेली सुनिए, हेलीकॉप्टर से फूल बरसाना वो अलाउड है, कांवड़ यात्रा चलती है। हाँ, अभी आरएसएस की परेड हुई, रोड पे हो रही है, हवा में उड़ के कर रहे हैं वो लोग। हाँ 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 हाँ
उन्होंने कहा कि हिंदू जिस तरह महाकुंभ में गए छियासठ करोड़ उनको सीख लेनी चाहिए।
हाँ तो हम हाँ चलिए हमको रोड पे करने दीजिए। हाँ, अरे हम हमको भी रोड पे करने दीजिए ना। जब आप कांवड़ यात्रा को इतने दिन चलाते हैं, जब हर धर्म का फेस्टिवल रोड पे होता है और उससे किसी को तकलीफ नहीं है, फिर मुस्लिम धर्म से क्यों तकलीफ हो रही भाई आपको?
वहां पर कोई
हाँ तो हाँ ठीक ठीक है, वो कितने लोग उससे वो, वो आ, कितने लोग जख्मी हुए, कितने लोग मर गए, वो तो नहीं बता रहे हैं ना। ठीक है, अच्छा हुआ भाई, आप महाकुंभ किए, मगर इसका ये मतलब तो नहीं है कि ये इस देश का एक ही रिलीजन होगा। क्या इस देश का एक रिलीजन है बताइए? इस देश की खूबसूरती उसका प्लुरलिज्म, डाइवर्सिटी है। इस देश का कोई रिलीजन है ही नहीं। ये देश सब रिलीजन को सेलिब्रेट करता है, जो नहीं मानता किसी भगवान अल्लाह को उसको भी सेलिब्रेट करता है। आप तो एक आइडियोलॉजी की बात कर रहे हैं आप, और वो आइडियोलॉजी आरएसएस की आइडियोलॉजी है जो संविधान से टकराती है।
दरम्यान मेरठमधील नमाज पठणाला विरोध केल्यानंतर महाकुंभमध्ये सहासष्ट कोटी भाविक आल्याच्या दाव्यावर विरोधकांकडून सुद्धा तगडी टीका होती. माजी मुख्यमंत्री आणि समाजवादी पक्षाचे नेते अखिलेश यादव यांनी याबाबत माध्यमांशी बोलताना यावर टीका केली आहे. ते म्हणाले की सहासष्ट कोटी लोक महाकुंभला आले असा दावा त्यांच्याकडून केला जातो. एक वेळेस आम्ही हे मान्यही करू, पण ही संख्या योग्य आहे का? जर सहासष्ट कोटी एवढा आकडा सरकार मोजू शकते तर मग महाकुंभमध्ये हरवलेल्या हजाराहून हिंदू भाविकांची ओळख का नाही पटवली गेली? त्यांची नावं का जाहीर केली गेली नाहीत? महाकुंभमध्ये आलेल्या अनेक भाविकांचा मृत्यू झाला, कुणालाही मदत दिली गेली नाही. आजवर मृत्युमुखी पडलेल्यांची यादीही जाहीर केलेली नाही.
चेंगराचेंगरी झाले त्या ठिकाणची सीसीटीव्ही आतापर्यंत समोर का आणली गेली नाही? बेरोजगारी, महागाई, शेतकऱ्यांचे उत्पन्न दुप्पट करणं याबद्दलच्या प्रश्नांची चर्चा सरकारला करायची नाही आणि त्यामुळेच इतर प्रश्नांकडे लक्ष वळवण्यात येते. ईदच्या दिवशी रस्त्यावर नमाज पठणास विरोध केला गेला, त्याशिवाय विरोधी पक्षातील नेत्यांना ईदच्या कार्यक्रमात सहभागी होण्यापासून रोखण्यात आलं. मी स्वतः वरिष्ठ दर्जाच्या पोलिसांना याबद्दल प्रश्न विचारला. तसंच ईदच्या दिवशी सरकारने मुस्लिम समुदायाला सौगाते ईद हे किट वाटलं, हाही एका प्रकारे ध्रुवीकरणाचाच प्रकार आहे, अशीही टीका अखिलेश यादव यांनी केली. दरम्यान योगी आदित्यनाथ यांचं वक्तव्य व त्यावरती ओवेसींचं उत्तर यावर आपल्याला काय वाटतं हे आम्हाला कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Loksattaच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पाहत राहा Loksatta live.